अरे देवा देवा देवा, पैसे बुडाले माझे. अहो, काय झालं? अहो, एक माणूस आला होता कंपनीचा, मला म्हणला 4 महिन्यात सुट्टा करून देतो आणि आता माणूसच गायब आहे ना. ऑफिस मध्ये गेले तर ऑफिस पण बंद आहे. अरे देवा, आता पैसे बुडाले ना, मग आता आता काय करू? अशी कुठली कंपनी आहे का खात्रीशीर कुठली? आधीच कसं कळणार आम्हाला? आपल्या एवढा कष्टाचा, मेहनतीचा पैसा असा लगेच कोणावरही विश्वास ठेवून नाही गुंतवायचा. ते कंपनी किती वर्षापूर्वीची आहे, तिचं प्रोफाईल बघायचं, खात्रीने पैसे मिळणार आहेत का, ही सगळी चौकशी करून मग पैसे गुंतवायचे ना. अहो, पण आधीच कसं कळालं की खात्रीशीर कंपनी आहे म्हणून? हो, कळणार ना. कसं? तर तिचं नाव आहे LIC, Bharat सरकारची खात्री असलेली LIC म्हणजेच भारतीय आयुर्विमा महामंडळ, ज्यामध्ये तुम्ही गुंतवलेला तुमचा कष्टाचा, मेहनतीचा पैसा सुरक्षित तर राहणारच, सोबतच त्यातून मिळणारा परतावा देखील खात्रीने मिळणार. त्यामुळे इकडे तिकडे पैसे न गुंतवता फक्त भारत सरकारची खात्री असलेल्या LIC मध्येच पैसे गुंतवा आणि निवांत राहावा. आपलं कुटुंब सुरक्षित करा.
मी तर इथून पुढे माझा पैसा सगळा LIC मध्येच गुंतवणार आणि तुम्हाला पण विनंती करते, तुम्ही पण सगळा तुमचा पैसा LIC मध्येच गुंतवा. जय हिंद, जय भारत, जय LIC.